नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. पेन्शन किमान वाढणार, होणार दिलासा देणारी घोषणा, जाणून घ्या संपूर्ण माहिती. माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी घोषणा होऊ शकते. बैठकीत पेन्शन दुप्पट होण्याची शक्यता आहे. सरकारचा निर्णय नेमका काय असेल, संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर पेन्शन पेमेंटमध्ये मोठा ट्विस्ट. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी येऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन दुप्पट करण्याचा प्रस्ताव अखेर चर्चेत. पेन्शन वाढीची चर्चा वेगात. सध्या किमान पेन्शन रक्कम वाढवण्याबाबत चर्चा सुरू आहे. काही अहवालानुसार पेन्शन किमान वाढवण्याची शक्यता आहे. EPFO 3.0च्या घोषणेसोबत किमान पेन्शन वाढीची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या दोन्ही बाबतीत सध्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना निर्णयाची प्रतीक्षा आहे. 2014मध्ये सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पेन्शन रकमेतील वाढीची मागणी होत आहे. सध्याची स्थिती: फक्त 1000 रुपये पेन्शन. सध्या EPFO सदस्यांना प्रत्येक महिन्याला EPS 1995 अंतर्गत किमान रुपये 1000 पेन्शन मिळते. मात्र दैनंदिन खर्च भागवणंही कठीण होत असल्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढीची मागणी संदर्भात प्रस्ताव दाखल करण्यात आला असून कामगार मंत्रालय या विषयावर गांभीर्याने चर्चा करत असल्याची माहिती समोर येत आहे. किमान पेन्शन वाढीची मागणी जोर धरत आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांची महत्त्वाची पोस्ट. दरम्यान केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सांगितले की EPFOच्या केंद्रीय मंडळाची 238वी बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. किमान पेन्शन वाढ, EPFमधून अंशतः पैसे काढण्याची सुविधा, विश्वास योजना अंतर्गत प्रकरणांचा भार कमी करणे, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट घरपोच सेवा, EPFO 3.0चे आधुनिकीकरण करण्यास मान्यता. पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी आनंदाची बातमी. जर या बैठकीत पेन्शन वाढीबाबत निर्णय झाला तर देशातील लाखो पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा दिलासा मिळू शकतो.